आज आपण जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं, काय मागणी होती? मागणी पूर्ण नाही झाली तर पुढचं पाऊल काय राहील करावं?
नमस्कार, मी जयकुमार रेवणप्पा बरेगले, होमगार्ड पथक नांदेड येथील असून शासनाच्या GRनुसार 2022च्या GRनुसार 10पासून जे कपात लोकांना घेण्याचा GR आहे, तरी पण नांदेड जिल्ह्यामधल्या होमगार्ड्सला घेण्यात आलेले नाही. बाकी सर्व ठिकाणच्या महाराष्ट्रातील सर्व ठिकाणच्या होमगार्ड्सला सामील करून घेण्यात आलेलं आहे. फक्त नांदेड जिल्ह्यातलेच होमगार्ड्सला सामील करून घेण्यात आले नाही. 175 लोकांपेक्षा 23-24 लोकांना गेले, फक्त 23-24 लोकांना घेण्यात आलेले आहे, उर्वरित लोकांना घेतलेले नाही. तरी पण शासनाकडे आम्ही या उर्वरित लोकांना घेण्यासाठी मागणी करत आहोत. यासाठी आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देत आहोत की लवकरात लवकर हा आमचा मुद्दा निकाली काढावा. त्यासाठी आम्ही <coughs> त्यांना 9 तारखेपर्यंतचा वेळ देत आहोत, अन्यथा 9 तारखेनंतर आम्ही उपोषणास बसणार आहोत. <coughs> आणि आम्हाला न घेता नवीन भरती प्रक्रिया घेण्यात आलेली आहे. आम्ही वेळोवेळी पाठपुरावा केला असता त्यांनी सांगितलेलं आहे की अजून कोटा नाही, कोटा नाही, तरी पण नवीन भरती घेण्यात येत आहे. 325 लोकांची नवीन भरती घेण्यात येत आहे. कोटा नसताना हे 325 लोकांची भरती कशी घेण्यात येत आहे? आमच्या 175 लोकांना घेऊन उर्वरित लोकांची घ्यावी, त्याबद्दल आमचं काहीही हरकत नाही, पण आमच्या 175 लोकांना घेऊन सनी उर्वरित भरती प्रक्रिया राबवावी, <coughs> अन्यथा आम्ही 9 तारखेपासून उपोषणाला बसणार आहोत.
यांना निवेदन दिलं, काय मागणी होती? तुमचं नाव सांगा.
सर, माझे नाव चंद्रकांत मनोहरराव किंजे. आज आम्ही जिल्हा ऑफिस, जिल्हा कार्यालयाला निवेदन देण्यासाठी आलो. येणाऱ्या 9 तारखेस आम्ही या ठिकाणी उपोषणासाठी बसणार आहोत. त्या संदर्भात आजपर्यंत आम्ही वारंवार बरेच काही अर्ज प्रक्रिया केलेली आहे, तरी पण प्रतीक्षा यादीमधले लोकांना घेण्यास आजपर्यंत आलेले नाही. त्या संदर्भात होमगार्ड लोकांना
कोण्या लोकांना? किती वर्षापासून किती लोक?
सुमारे 10-12 वर्षावर आम्ही ड्युटी करूनसुद्धा अपात्र ठरलेल्या लोकांना आजपर्यंत प्रशासनाचा आदेश असतानाही आम्हाला घेण्यात आलेलं नाही.
किती वर्षापासून?
2022मध्ये आम्हाला परिपत्रक GR आलेलं होतं, तरी त्या संदर्भात आम्हाला घेण्यात आलेलं नाही आजपर्यंत. वरचीवर टाळाटाळ करत आहेत घेण्यासाठी.
किती
शासनाचा GR 75 लोकांना कपात केलेला आहे.
175 लोकांचा समूह आहे, यादी आहे. यादीमधून 26 लोक घेण्यात आले.
बाकीचे
बाकीचे लोकांना 22 ते 24 महिने झाला आज सुमारे वारंवार आम्हाला घेऊत घेऊत म्हणून अद्याप घेण्यात आलेलं नाही.
झुलत आहेत, झुलत होत यासाठी.
काय याच्यात घोटाळा वगैरे झाला?
या संदर्भात नाही, काल परवा भरती प्रक्रिया तिनं काल परवा घेतलेली आहे. ह्या लोकांना न घेता भरती प्रक्रिया सुरू केलेली आहे.